जय श्रीराम. पुन्हा एकदा मोठ्याने घोषणा द्यायच्यात, हाताच्या दोन्ही मुठी आवळायच्यात. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. सर्वप्रथम कालच नुकती जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची बीज म्हणजेच तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा या पिंपरी चिंचवड शहरात काल मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे आणि या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने समस्त हिंदू समाजाला शुभेच्छा देतो. आणि आज विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं, बजरंग दलाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासाच्या निमित्ताने या ठिकाणी जी काही छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या औरंग्याची कबर आहे ती कबर उखडून टाकावी त्यासाठी विश्व हिंदू परिषद या ठिकाणी आंदोलन घेत आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 318 वर्षापूर्वी 1707 मध्ये ज्या वेळेस क्रूर कर्मे औरंग्याचं निधन या ठिकाणी झालं, परंतु ते निधन झाल्यानंतर ज्यावेळेस त्याला या ठिकाणी गाडण्याची जी व्यवस्था तत्कालीन मुस्लिम समाजाने केली त्यावेळेस ती जागा 6 बाय 2 जेवढा एक माणूस पुरण्यासाठी लागते तेवढी ती जागा होती. परंतु आज जर का त्या जागेचं स्वरूप त्या ठिकाणी खुलताबादमध्ये जाऊन जर आपण सर्वांनी पाहिलं तर मोठमोठे मिनार त्या ठिकाणी उभे केले गेलेले आहेत, मोठमोठ्या त्या ठिकाणी कमानी उभे केलेले आहेत, आलमगीर नावाचे फलक त्या ठिकाणी लावले गेलेले आहेत. आणि एवढा मोठा डामडौल हा दुसरा तिसरा कुणी नाही तर इथल्या मुस्लिम समाजाने केलेला आहे. जसं की आपण म्हटलं जातं की औरंगजेब हा परदेशी होता, त्याचे वाड वडील पुरखे हे परदेशातून या ठिकाणी आपल्या भारत मातेवर आक्रमण करण्यासाठी आलेले होते. परंतु ते जरी तिकडून आलेले असले तरी आज त्याचं जे पूजन करणारे लोक आहेत ते या हिंदुस्थानातील आहेत. आणि सगळ्यांना माहिती आहे, इतिहास कुणी पुसू शकत नाही की औरंगजेब कुणी काय चांगला असा काय मुस्लिम शासक नव्हता. तो या ठिकाणी आला तो केवळ आणि केवळ आपल्या फक्त हिंदूंना धर्मांतरित करण्यासाठी, आपली संस्कृती नष्ट करण्यासाठी तो ज्या या ठिकाणी आला तेव्हा त्याने हजारो लाखो हिंदूंची कत्तल केली, माझ्या माय माऊलींच्या अब्रूची इज्जत काढली. अशा अनेक त्यांनी या ठिकाणी मंदिरांची विध्वंसना केली, आपला धर्म बाटवण्याचा प्रयत्न केला, आपली संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे असा हा क्रूर औरंगजेब हा काही चांगला मुस्लिम शासक नव्हता.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष ज्यांनी त्रास दिला, एवढे सगळे अन्याय अत्याचार या ठिकाणी केले आणि सगळ्यात त्यांनी परमोच्च अन्यायाचा जो काय बिंदू गाठला तो म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची जी हत्या 40 दिवस हलाल करून केली, ती खरं तर एखाद्या नराधमाला सुद्धा लाजवेल अशी ती त्यांनी हत्या आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची केली. खरं तर आज आपण या ठिकाणी हिंदू म्हणून स्वतःला म्हणून घेतोय. आपल्या सर्वांच्या कपाळीचा भगवा टिळा या ठिकाणी आहे. माझ्या माता माऊली या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे ते जे टिकले ते केवळ आणि केवळ फक्त छत्रपती श्री संभाजी महाराज आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज या दोन महापुरुषांमुळे. आणि असं असताना एकीकडं आपण रायगडावर जाऊन बघू शकताय की माझ्या राजाची समाधी ही काळ्या भिन्न पाषाणात उन्हा पावसात त्या ठिकाणी आहे. आताच नरेंद्रजींनी उल्लेख केला की ताराराणींची समाधी सुद्धा अतिशय छोट्या अशा जागेत आहे. आपण जर बघितलं तर ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिलं त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची वढू तुळापूरला या ठिकाणी जर आपण त्यांची समाधी बघितली तर अतिशय छोट्या जागेत आहे. हा सुवर्ण सिंहासन माझ्या राजाचं त्या ठिकाणी रायगडी प्रस्थापित झालेलं नाहीये. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या या हिंदूंच्या, हिंदू राजांच्या, आपल्या अस्मितेच्या, आपल्या या स्वातंत्र्याच्या प्रतीक असताना आज त्या तिकडे ते पुनर्स्थापित नाहीये. खरं तर माझ्या राजाच्या समाधीला सोन्याचा मुलामा पत्रा लावून त्या ठिकाणी ती समाधी अतिशय डामडौलाने त्या ठिकाणी उभे केले पाहिजे. पण होतंय काय तर औरंग्याची समाधी, औरंग्याची कबर त्या ठिकाणी जी मी मागाशी उल्लेख केला 6 बाय 2चं ते थडगं, पण आज ज्या पद्धतीनं त्याचं जे काय विस्तारीकरण झालेलं आहे त्या ठिकाणी महागातली गुलाबाची फुलं आणून त्याला ते गुलाबाच्या फुलांचं छत केलं जातं. महागड्या रेशीम गालीचे त्याच्या त्या कबरीवर अंतरले जातात, वेगवेगळे सुगंधी द्रव्य त्याच्यावरती शिंपडली जातात. हे सगळं कशासाठी? म्हणजे केवळ आणि केवळ आपली जी काय संस्कृती आहे, आपला जो काय अभिमान आहे की आपल्याला आपल्या मनाला सांगितलं पाहिजे हिंदूंना की तुम्ही आमचे गुलाम होते, ही आठवण करून देण्यासाठी इंग्रजांच्या काळापासून आणि इंग्रजांच्या काळानंतर सुद्धा या काँग्रेसच्या राजवटीमध्ये सुद्धा तो सगळा त्यांनी हा जो काय त्याचा जे काय उदात्तीकरण करण्याचं काम होतं ते कायम ठेवलेलं आहे. काल परवाच आपण ऐकलं असेल की जितुद्दीन आव्हाड नावाचा एक थर्ड क्लास आमदार, इकडचा एक कोणतरी रोहित पवार नावाचा आमदार आपल्याला ज्ञान देतो, आपल्याला डोस पाजतो की ही कबर ठेवली पाहिजे. कशासाठी ठेवली पाहिजे? तर काय त्याचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा असेल तर तुम्हाला अफजल खान मांडला पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगायचा असेल तर औरंगजेब सांगितला पाहिजे. आपल्या प्रभू श्रीरामाचं कर्तृत्व सांगायचं असेल तर रावण सांगितला पाहिजे.
श्रीकृष्णाचं कर्तृत्व सांगायचं असेल तर कंसाचं कर्तृत्व सांगितलं पाहिजे. आपल्या पांडवांचं जर का कर्तृत्व सांगायचं असेल तर या कौरवांचा इतिहास सांगितला पाहिजे. अरे त्या जितुद्दीन आव्हाडला म्हणाव, या रोहित पवाराला म्हणाव आणि जे जे या कबरीचं समर्थन करतायत त्या सगळ्यांना आम्हाला सांगावंच वाटतंय की या हिंदुस्थानाचा इतिहास तर तो आहेच. रावणाचा वध प्रभू वाटतंय की या हिंदुस्थानाचा इतिहास तर तो आहेच. रावणाचा वध प्रभू श्रीरामांनी केला, कंसाचा वध भगवान श्रीकृष्णाने केला, समस्त कौरवांचा वध पांडवांनी केला. जे जे निधर्मी या भूमीवरती आले त्या सगळ्या निधर्मींचा, सगळ्या अधर्मींचा वध या सगळ्या इथल्या धर्माधिष्ठित आपल्या देवी देवतांनी केलाच केला आणि आज सुद्धा तो करतोय. त्यामुळे ते सांगण्यासाठी यांची कुठली थडगी ठेवण्याची किंवा यांची स्मारकं जपण्याची गरज नाही. तो इतिहासच आहे. कुठं रावणाचं या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये रावणाचं एकही मंदिर दाखवा, या हिंदुस्थानामध्ये कंसाचं एक मंदिर दाखवा, कौरवांची स्मारकं दाखवा, अल्लाउद्दीन खिलजीचं स्मारक दाखवा, किंवा जे जे मुस्लिम शासक या ठिकाणी होऊन गेले, ज्या शाहिस्तेखानाची बोटं आपल्या या पुण्यामध्ये छाटली त्याची बोटं कुठं संरक्षित करून ठेवलीत का? पण तरी सुद्धा तो इतिहास आहे आणि तो सांगितला जातो. त्यामुळे तो इतिहास सांगण्यासाठी अशा या मजारींची कबरींची गरज नाही. आमचा इतिहास सांगण्यासाठी, आमची संस्कृती सांगण्यासाठी आमचा धर्म श्रेष्ठच आहे आणि तो आम्ही श्रेष्ठच ठेवू. त्यामुळं जे काही आम्हाला या ठिकाणी या कबरी संदर्भात आज आंदोलन करायचं होतं, त्यांनी सांगितलं प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या वेळेस सुद्धा असाच एक त्यावेळेस आठवण करून दिली की प्रभू श्रीरामाचे मंदिर आहे त्यामध्ये ती विवादित जागा आहे आणि त्या विवादित जागेवरती मंदिरही करता कामा नये आणि मशिदही करता कामा नये. तर काय केलं पाहिजे त्या ठिकाणी? तर त्या ठिकाणी यांच्या अक्कल शून्य डोक्यातून काय कल्पना आल्या तर म्हणे त्या ठिकाणी मोठं रुग्णालय उभारा, त्या ठिकाणी मोठे विद्यालय उभारा आणि मग त्या ठिकाणी अरे ते करूच, विद्यालय आणि रुग्णालय तर या हिंदुस्थानात आम्ही उभारूच, त्यासाठी अन्य जागा आहेत, परंतु आमच्या अस्मितेच्या जागा, आमच्या ज्या काही श्रद्धेच्या जागा आहेत त्या ठिकाणी आम्ही आमची ती श्रद्धास्थानच उभी करू. त्यामुळे या लिंबराडूंना मला एवढंच सांगायचंय, जर जे उपदेशाचे डोस तुम्ही प्रभू श्रीरामांच्या आमच्या राम जन्मभूमीच्या संदर्भात आम्हाला सांगत होते, तर एवढे डोस तुम्हाला जर आम्हाला पाजायचे असतील तर त्या विधानसभेमध्ये या जितुद्दीन आव्हाडनी, या रोहित पवार आणि जे जे या कबरीचं समर्थन करतायत त्या सर्वांनी आपल्या विधानसभेमध्ये एक अर्ज करावा, निवेदन करावं आणि सांगावं की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये या औरंग्याची जी कबर त्या ठिकाणी आहे त्या कबरीच्या ठिकाणी कुठलं विद्यालय नका उभारू, कुठलं रुग्णालय नका उभारू, तर त्या ठिकाणी असं छान असं शौचालय उभारा, आणि ते शौचालय पण अशा पद्धतीने उभारा की ज्या ठिकाणी त्यावेळेस औरंग्याचं तोंड ज्या दिशेला काढलं असेल त्या दिशेला त्या शौचालयाचं आउटलेट काढा. हेच खरं जर तुम्हाला करायचं असेल आणि त्या औरंग्याची कबर जर टिकवायची असेल आणि जर इतिहास टिकवायचा असेल तर हे सांगा की याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या औरंग्याला याच ठिकाणी गाडला आणि आज तो शौचालयाच्या रूपाने त्या ठिकाणी ती आम्ही कबर संग्रहित केलेली आहे. आणि जर नसेलच हे करण्याची जर तुमच्यात हिंमत, तर आज विश्व हिंदू परिषद या ठिकाणी संपूर्ण समाजाला, हिंदू समाजाला ज्याप्रमाणे आताच आमच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की आम्ही अयोध्येत जाऊन जर कार सेवा करू शकतो तर या औरंग्याची कबर ही फार छोटी आहे, तिला कार सेवा करायला अडचण येणार नाही. परंतु आपण सर्वजण कायद्याला मानणारे आम्ही सर्वजण मंडळी आहोत. आम्ही शासनाचा, प्रशासनाचा, संविधानाचा आदर करणारे आम्ही सगळे मंडळी आहोत. आम्हाला कल्पना आहे की कायद्यानेच त्या कबरीचं त्या ठिकाणाहून उखडली जाईल. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की महाराष्ट्र शासनाचे जे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी किमान जरी हे भारतीय पुरातत्व विभागाच्या अंतर्गत ही कबर येत जरी असली, त्यामुळे महाराष्ट्र शासनाला जरी काही मर्यादा असल्या तरी केंद्रात सुद्धा एक हिंदुत्ववादी सरकार नरेंद्रजी मोदींच्या रूपाने त्या ठिकाणी बसलेलं आहे. त्यामुळे मी देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय एकनाथभाई शिंदे यांना विनंती करतो या आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने की त्यांनी कृपया केंद्राला परवानगी घेऊन जे काही भारतीय पुरातत्व विभागाच्या अंतर्गत हे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे त्याची मान्यता रद्द करून घ्या. त्याची मान्यता जर रद्द करून घेतली तर आपल्याला हा ढाचा सह ही कबर या ठिकाणाहून सहज एक साधा बुलडोजर लावून ती काढून टाकता येईल. त्यामुळं आज या आंदोलनाच्या निमित्ताने पुन्हा मी वारंवार, आम्ही तर राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, या दोन्ही सरकारांना आपल्या माननीय पंतप्रधान असतील, देशाचे माननीय गृहमंत्री असतील आणि देशाचे माननीय राष्ट्रपती असतील, या सगळ्यांना या आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही निवेदन देणार आहोत. आणि आगामी काळामध्ये ज्याप्रमाणे आता सांगितलं की ज्या बाबरी ढाचा ज्याप्रमाणे आम्ही जमीनदोस्त केला, जर आगामी काळात हे निवेदन देऊन हे जर सरकारने जर त्याचा योग्य ती कार्यवाही कायदेशीर मार्गाने जर केली नाही तर संपूर्ण हिंदू समाज छत्रपती संभाजीनगरमध्ये जाईल आणि त्या ठिकाणी कार सेवा. एवढ्याच या निमित्ताने आज आपल्या सर्वांना आश्वस्त करतो आणि थांबतो. बोला जय श्रीराम, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. यानंतर.